आज भोगी आहे त्याच्यामुळे आम्ही भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही भोगी आहे त्याच्यामुळे खेंगाट बनवणार आहोत. खेंगाट बनवण्यासाठी वांग घेतलेलं आहे, घेवड्या शेंगा, याच्यामध्ये आम्ही सर्व साहित्य जे लागतं ते कापून घेतलेलं आहे. गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत, थोडेसे बोरं, शेंगदाणे, हावरी, कोथिंबीर, हरभरे भिजवून घेतले आहेत, लसूण घेतला आहे. लसूण हावरी आम्ही थोडीशी वाटून घेणार आहोत
सगळं तो हुरडाच लागतो.
आणि हुरडा पण आहे, ह्याच्या खाली हुरडा टाकलेला आहे भिजण्यासाठी. आम्ही आता मी आता ह्याच्यामध्ये हावरी आणि लसूण घेतलेला आहे, तो मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. थोडीशी हावरी घेतलेली आहे आणि एक दोन लसणाच्या कुड्या सोलून पाकळ्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मी सर्व साहित्य धुवून घेतलेलं आहे.
सर्व तुला सांगते, सर्व पदार्थ कांदे तर हुरडे टाकायला
हुरडा, वांग, घेवड्या शेंगा, हरभरे, गाजर आणि इथे बोरे पण ठेवलेले आहेत. बोरे नंतर टाकणार आहोत. आणि हावरी आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. आता आम्ही फोडणीला टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवले आहे. कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी मोहरी टाकणार आहे. मोहरी टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरी टाकणार आहे. जिरी आणि मोहरी चांगली कडकडलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता हावरी आणि लसूण बारीक केला आहे तो टाकणार आहे. तो चांगला परतून घेणार आहे. हावरी आणि लसूण चांगला परतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हा घरचा मसाला घरचा मसाला हळद, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि ते चांगलं परतून घेणार आहे. ते सर्व चांगलं तेल प सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
उलटनं पालथं उलटनं पालथं आप होतो का?
हं हे सर्व चांगलं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे सर्व धुवून घेतलेलं सामान टाकायचं.
आणि चांगलं एकजीव हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी ओतून थोडा वेळ वीस ते पंचवीस मिनटं शिजण्यासाठी ठेवायचं. हरभरे असल्यामुळे याला टाईम लागतो, त्याच्यामुळे झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनटं
मीठ आहे.
शिजण्यासाठी खेंगाट झाकून ठेवायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आपल्या आपल्याला जेवढ्या प्रमाणात खेंगटामध्ये पाणी ओतायचं आहे तेवढ्या प्रमाणात पाणी ओतायचं आणि झाकण ठेवून ठेवून शिजण्यासाठी खेंगट ठेवायचं. अशा पद्धतीने हे खेंगाट पूर्णपणे शिजण्यासाठी तयार झालेलं आहे. मी आता त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढंच ओतायचं.
शिजून द्यावं लागेल चांगलं.
आणि काठे चांगले आहेत काय?
हा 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 जाऊ द्या.
काठे घेऊ
कुठून आणले?
कसं ते झाड उगवलंय का तुरीचं?
हा.